बर, चिंटू मुंडू पॉइंट थांबा.
एवढी होणार आहे मी एवढी. होय.
हा.
कधी पण.
ड्रायव्हर, चिंटू मुंडू पॉइंटला थांबा बरं.
बघ.
असं आहे का?
हा. तशी होणार आहे मी.
कधी? अरे रंभा, अशी कधी होणार?
येईन ह्या वर्षी, येईन ह्या.
वेडी झालीस का तू?
होणार मी, बघा तर.
तुला दिलाय.
कशी होणार?
अशी.
अशी होणार, मग तशी कधी होणार?
पुन्हा होती तशी कधी होणार?
काय बरं रेश्मा काकी?
होती तशी कधी होणार?
नाही म्हणलं कसं चाललंय बघ.
आवा, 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 सांडला सांडला. अहो काकी, तुम्ही ब्रेक दाबला.
नाही, त्यांनी लावलंय ते.
ओ, ती टेरिंग मोडली तिने.
नाही, नाही, बेल्ट लावलाय त्यांनी.
नाही, बेल्ट लावला, बेल्ट लावला त्यांनी.
आई,
काय घाबरवताय राव तुम्ही मला.
अहो काय सांगायचं, हँड ब्रेकच रेशमाने मोडला.
कसं असतं गाडीत कोण कोण आलंय दाखवायचंच राहिली.
नाही, ती आमचं चाललं होतं दोघांचं, मी किती मोठी होणार आहे अजून अशी.
कशाला?
चौकट बदलाय.
तुम्हाला माहितीये का बंगल्याच्या काचा, बंगल्याच्या खिडक्या कस काय अशा टाक, आपल्याला असं व्हायचंय.
हा, त्याच्यामुळे एवढं मोठं ठेवल्या तू.
कुठनं आलं तरी घरात आली पाहिजे.
दार नाही उघडलं तर खिडकीत आलं पाहिजे.
खिडकीत आली पाहिजे, दारात आली पाहिजे.
हा, आणि
वरनं स्लॅब वरनं, लिंबाच्या
आणि काय प्रॉब्लेम?
वाळून तर कुणी जात, पण खाऊन मोठं झालं पाहिजे.
झाडावरनं.
हो ना, ह्यांच्याकडूनच मला वाटतं क्लास लावा होतं. होय.
तुला माहितीये का, भारतामध्ये 100% पैकी 70% महिलांना अशा माझ्यासारख्या त्या खाऊन गुळगुळीत,
हा. गुडगुडीत.
आधी
आणि 25% महिला वाळल्या आहेत.
हो ना.
बाकीचे सगळे माझ्यासारख्या खाता पिता येत.
अयो, घाट लागलाय. चला बाबा, बसू द्या खाली आता.
हो बस खाली.
हो का?
अयो डोंगर
खाली पण माणसं राहतात.
हो, माणसं इथं राहिला.
काही नाही ह्यांना काय पुढं
डोंगर एवढं आहेत का तो?
मग काय, बघा की कसलं उंच इथं.
होय, कोकणात एवढं मोठं डोंगर आहे
हम्म.
त्याच्यावरून आपल्याला पलीकडे जायचे.
म्हणून इकडं समुद्र.
आता पूर्व पुढचं बटाट टाकले.
हा, बरोबर आहे.
रेश्मा गाठ खाल्ली तर वय करते राडात.
हा. नाही काय
गाडी वाळली बिळली तर मोबाईल नीट धरा.
जरा होय, आम्ही तर एक थांबलोय आपलं 10-5 मिनिटं व्हिडिओ काढायसाठी. डोंगर कस काय ऊन पण पडलंय, पुढं पाऊस पडतोय, इकडं पण सगळा पाऊस पडत होतो आणि इथं चक्क ऊन पडलंय काटाकडं. घर बघा कसली तर राहायला. आम्ही तिकडून आलोय तसंच. एकच नंबर आहे शपथ. झाड कसली, कशाची कशाची झाड आहे.
ए, लवकर या, चुलीला जाळ घातलाय.
उतारली बाबा अवतार. गाडीत बसून बसून सुद्धा अवतार बदलते. तर आंब्याचं झाड आहे पण त्याला आंबच नाही तिथं.
लवकर या, कंस बाजाय टाकले. ए, कंस बाजाय टाकले, चला लवकर.
अरे अरे, नानांचं तर काय तिसरं चाललंय.
बारक्या पोरांना बारकी लाव कंस.
चला. ए, तुला कुठलं कणीस देऊ?
हे काय मागतं बारकं?
कंस बाजाय टाकले.
आला का काल आपण इथं स्वयंपाक केला असता, पण जाताना हे दिसलंच नाही आपल्याला.
होत की नाही होत की.
दिलं होतं कालन. ते बनवलंय त्यांनी रात्री.
रात्री बनवली.
कसली झाड आहे ती.
काय सुरेश, तुला कुठला कणीस पाहिजे सांग.
कसलंच.
मला द्या की मकाचं नाही तर ज्वारीचं.
हो मॉडल दाजी.
हाय बाजी.
दाजी बा मॉडल ती.
हे इथनं रस्ता पण.